हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रविवारचा दिवस, आज आहे आम्हाला सुट्टी, म्हणजेच की आपल्या बाजारला पण सुट्टी असते आणि माझ्या क्लासला पण सुट्टी आहे, कारण त्या ताईंचं पार्लर पण आहे, तर त्याच्यामुळं त्यांना रविवारचं बाकीच्या कामांसाठी गिऱ्हाईक असतं, त्याच्यामुळं त्यांनी सुट्टी दिलेली आहे आज. आणि आता मी सकाळची सगळी कामं आवरली, कपडे वगैरे खूप कपडे पडले होते, म्हणजे की रेग्युलर कपडे धुतले, पण जे काही दाजींचे कपडे वगैरे होते ते राहिले होते, ड्रेस वगैरे धुवायचे, तर ते आज बरीचशी कपडे धुतलेले आहेत. आणि बघा आमच्या ताईला आज मी छानशी आंघोळ घातली, रविवार आहे त्याच्यामुळे तिचे केस आता खूप मोठे झाले ताईचे, तर केस धुवा वगैरे लागतात रविवारचे, गुरुवारचे. हम्म. आणि इकडे बघा काय पागोळ चाललाय, बराच वेळ झाला. काय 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 हा, उठ आबानी आजीने खिचडी केली ना, उठ ना, उठ की, खिचडी नाही खायची. आणि तुला काय आणलंय आबानी? दाखव रे, दाखव रे. आबांना काय, आबांना घेऊन जाऊन सकाळी काय घेऊन आलाय दाखवते तुम्हाला. त्याला खूप थंडी वाजते, त्याला सकाळचं कामाला जावं लागते. दाजी तिकडे झोपलेले. दाखव. तर बघा काय घेऊन आलाय, ग्लव्स घेऊन आलाय. कुठं जायचंय का बाईला माझ्या सकाळच्या कामाला? सायकल खेळायला जावं लागतं नाही का सकाळचं सकाळ, म्हणून घेऊन आलाय.
हाताला रात्रीचं गार लागतं रात्रीचं पण.
थंडी वाजते त्याला, लय लय हट्ट करतो आबाजवळ, आहे का नाही? आ आबाला लय त्रास देतो. आणि इकडं चाललंय वॅसलीन लावायचं ताईचं, आता थंडीचे दिवस आहे त्याच्यामुळे लावायचं. आणि बघूया जरा बहीण माझी आजारी पडली, तिला भेटायला जायचंय. आता दाजींचं काय म्हणणं आहे, जर जायचं असेल तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ दाखवल, कारण तिने काय केलं, शिळा भात खाल्लाय. तुम्ही पण शिळा भात अजिबात खायचा नाही. तर तिने रात्रीचा शिळा भात दुसऱ्या दिवशी खाल्ला, तर तिला खूप जुलाब आणि उलट्या झाल्या, त्यांनी जाम झाली, रात्रभर तिला त्रास झाला. तर त्याला काय तेव्हा विषय, तेव्हा पॉयझन होतं त्या गोष्टींचं, आहे का नाही हो? तर आता तिला भेटायला जायचंय. काल मला जमलंच नाही तिला फोन करायचा, तर आज जा असं वाटतंय जावं भेटायला, भेटायला गेलो बरं वाटतं. तर गेली होती दवाखान्यात, तर असं शिळं वगैरे काय खायचं नाही, आरोग्याची थोडीशी काळजी घ्यायची का हो.
मला जेवा, मला जेवा.
तर तिला खवळलंय मी. तर इथे बघू शकता तुम्ही, तर इथे आलेल्या आहेत एका मावशी, म्हणजे रविवारी मी घरी होते तर ह्या मावशी आल्या होत्या. म्हटलं तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करावा, याला लक्ष्मीचा गाडा असं म्हणतात. तर मी ह्या मावशीला हळदी कुंकू तेल वगैरे वाढलं, पण मावशींनी माझ्याकडं पैशाची मागणी केली. तर बघा बघा
आता देणगी बिनगी पण मागता मग कुठं गेला, कोणता गेला?
लक्ष्मी आहे का?
धर चिव, चालू कर.
केलं.
सुकानी दे मला, लय दिवसानं आलाय.
नाही नाही धरा,
आईला नाही म्हण नको अक्का, लय
मला ते माहितीच असतंय, असं काहीतरी मानपानाने हळदी कुंकाचा मान असतो, पण ते नाही नाही ती तसं ती सवयच असती तुमच्या लोकांची, मला माहिती.
नको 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 मला काही तर दक्षिणा. आई लय लांब आलाय, लय लांब आलाय, नाही म्हण नको, सुकानी दे.
कोणत्या कुठं आहे तुमचं हे ठेका, कुठे या?
हां, टेका तिकडं लांब गेलं.
दे मला पन्नास तर दे.
हा पन्नास असते, जाऊ दे.
वाजवतो सुख.
तर आता एक मावशी आली, ती गुबू गुबू वाजवत. तिला आम्ही लहानपणी गुबू गुबूच म्हणायचो. पण ह्या लोकांना मानाने पानं खाता येत नाही, तर माझं स्पष्ट मत आहे. परत तुम्ही म्हणता पूनमताई खूप चिकट आहे. चिकट असा विषय नाहीये. जेव्हा आपण देवाच्या दारात जातो, म्हणजे आम्ही पण, म्हणजे प्रत्येकाच्या घरात मध्ये देव असतो. तर हे लोक काय करतात, हळदी कुंकवाचा मान असतो खऱ्या अर्थाने देवाला.
काजू बदाम घे.
देव काही पैसे मागत नाही, भले असं नाही, ज्याच्या त्याच्या खुशीने जो तो दहा पाच रुपये देत असतो. तर त्या मावशीचं म्हणणं असं होतं की खूप चिडली मावशी मला जाताना, म्हणलं म्हणली खूप चिकट आहे, अशी आहे तशी. तर ठीक आहे, त्यांचं ते म्हणणं आहे माझ्या बाबतीत, असू द्या, मला काही त्याच्याने फरक पडत नाही. पण त्यांचं म्हणणं असं होतं मला पन्नास रुपये द्यावे, तर मी माझ्या खुशीने त्यांना दहा रुपये चिल्लर दिली. तर त्यांना ती पटत नव्हती, लगे माघारी द्यायला लागलं. म्हणजे दिलं तरी चालेल, असं काही नाही. माझ्या घरामध्ये पण देव आहे, मी पण देवाला जाते, तिथं दानधर्म करत असते. पण दानधर्म कसाचा असावा, अन्नदान असावं खऱ्या अर्थाने. पैशाचं दान कधीच नसतं. काय म्हणायचं तुम्हाला?
हम्म.
पण ह्या लोकांचं कसं असतं, आम्हाला पैसे दिले पाहिजे.
हम्म. हम्म.
मी आता त्यांना तेल वाढलं नाही, त्यांना पन्नास रुपये पाहिजे होते मावशीला.
पाच दहा रुपये दिले की वीस रुपये पाहिजे. पन्नास रुपये ना.
पन्नास रुपये नोट दाखवत म्हणले तुला चिकट आहे, चिडली, चिडू द्या, माझं काय म्हणणं नाही त्याच्याबद्दल. तर चला आता आवरायचंय मला आणि जायचं आहे बहिणीकडे, ती आजारी आहे.
हम्म.
आणि ओम येणार आहे का? ओम येणार आहे का? <laughs> अगं कसं करतोय इकडे बघ. ओम येणार आहे का? ओलसली माझी बाई. व्हिडिओ करताना बाईला भूक लागली होती, मी त्याला म्हणत होते जेवायला देते. आजीने खिचडी केली, त्याला खिचडी लय आवडते, तर म्हणलं खिचडी खा म्हणून रुसला या. आजी बघितलं का ग त्या मावशीला शंभर रुपये ला, मी नाही पन्नास रुपये लागत होती.
पंचे पाळ कुठे ठेवलंय? नाही, पंचे पाळ कुठे ठेवलंय?
तू तुझ्या घरातलं नाही आणलं, इथलं घेतलं होतं.
नाही घेतलं मी, म्हणते आणलं.
<clears throat> आजी मी काय म्हणते, ती मावशी काय म्हणती, पन्नास रुपये दे म्हणती.
असू दे, पन्नास रुपये दे. कशाचे पन्नास रुपये आपल्या जहागिरी एवढे.
ते हा दहा रुपये दिले तर मनासारखं नाही. तर चला जाऊ द्या. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा, नाही तर परत म्हणता तुम्ही चिकट आहे पुन्हा. ते असं काही नाही, मी सह खुशीने माझ्या आपल्या खुशीने, म्हणजे आपल्या मनाला काय योग्य वाटतं ते करायचं असतं. तर चला तर चला माझं इथं आवरलेलं आहे. चला की लवकर जाऊन ये माघारी. आणि ओम बसलाय मोबाईल बघतोय ना बाळा. हा अभ्यासापेक्षा मोबाईल खूप महत्वाचा असतो बरं का.
कटिंग करायची भाजी.
गेम वगैरे खेळायच्या छानपैकी. हा असा सल्ला द्यायचा पोरांना, म्हणजे पोरं जागे होतात.
ते पोरीचं जित्रे तर किती आहे
थोडासा वेळ मिळाला की लगे मोबाईल खेळायचा, कारण ते आपलं भविष्य आहे.
मुतडा काढ आहे.
आणि इकडे आलेले आहेत बाप्पू जेवणासाठी. जेवण वगैरे झालंय बापूंचं. इकडे चिवताय केस विंचरती आणि आजी बसलेली आहे इथं. फक्त बाप्पू आले तरच आजी इथं बसायची, नाही तर नाही येत.
कशाला येऊ दोर दोर यावा
बापूवरती जीव होती, मग ते फॉलोअप किती बापूंचा की काय माझ्या लेकाला जेवाय देत्यात नाही देत्यात, नाही का नाही.
मुताला यावा ह्यांच्या चोपडी असते.
तर आता निघालेलो आहे बहिणीकडे, निम्म्या रस्त्यामध्ये आलोय.
म्हटलं मग तुमच्याशी व्हिडिओ शेअर करावा. खूप गाड्या आणि ट्रॅफिक आहे बरं का. आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, त्याच्यामुळं खूप लोक बाहेर असं फिरायला जातात वगैरे. आता निघालो डायरेक्ट बहिणीच्या घरी गेल्यावरती व्हिडिओ तुम्हाला दाखवल. इकडे पाहू शकता तुम्ही किती असं ट्रॅफिक वगैरे आहे, गाड्या खूप चाललेल्या आहेत रोडनी. ड्रायव्हिंग करताना ना डोळ्यामध्ये तेल घालून ड्रायव्हिंग करावं लागते, सगळीकडे लक्ष द्यावं लागतं. उजव्या डाव्या आरशामध्ये, पाठीमागच्या आरशात, पुढं सगळीकडे ड्रायव्हरला लक्ष द्यावं लागतं का हो? लय लक्ष द्यावं लागतं गाड्यांकडं. हे आहे माझ्या बहिणीचं घर आणि तो का तिकडं बहिणीच्या मुली मोबाईल बघते ते बाहेर. मोबाईल बघायचं काम चाललंय ना, चांगलं चालू द्या. हा चांगला जोरदार अभ्यास चाललाय. तर आता इथून जिन्याने वरती जायचे. दाजी तर गेले बाय. मेवणीला भेटण्यासाठी खूप उत्सुकता होती वाटतं.
मी चालली आहे वर, कारण मावशी खूप वर राहते.
मावशी राहते तिसऱ्या तिसऱ्या मजल्यावर, चौथ्या चौथ्या मजल्यावरती राहते मावशी.
आता खूप असं पाय दुखून येतात.
मला तर पाय दुखून येतात चालता चालता. हे आमचे दाजी आहे. हा लावचू ना मळपुना, लावचू ना मळपुना. राम राम बिमराम घातलं का नाही? आता आम्ही आलोय भेटायला पेशंटला. हे घर आहे.
कोण झोपलं?
अरे लाईट वगैरे लावले नाही काय? इकडं झोपलंय स्वतः. पेशंट आहे का?
पेशंट झोपलं का?
पेशंट पेशंट झोपलंय. तर मी आले पेशंटला भेटायला. पेशंट बघा, कोणी म्हणाल काय पेशंट आहे?
गप ग.
पेशंट मोबाईल मध्ये बघतोय चांगलं. झोपलं होतं पेशंट आहे ना. तिला म्हणत होतं लग्नात दोन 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 आईस्क्रीम खाऊ नको, त्याचं परिणाम आहे ते, खाऊ नको.
आठ दिवसांनी इफेक्ट होतो का?
मग हा आठ दिवसांनी होतो परिणाम त्याचा. तर आले आता चेष्टेचा विषय झाला तो, थोडासा कॉमेडी केली.
आठ दिवसांनी इफेक्ट झाला की.
आणि आम्ही एकत्र आलो की खूप असं चेष्टा मस्करी चालू असते आमची, आहे ना ग? फुल एन्जॉय करतो. त्या दिवशी मोठी चुलती वगैरे लग्नाला जाताना.
आजचा रविवार गेला त्यांच्यात, ही रविवार गेला ह्यांच्यात. किरण ताईला फोन करते.
हम्म. तर बहिणीकून आले, बराच वेळ झालं. आता सकाळी मॉर्निंगला कपडे धुतले होते, आता त्या कपड्यांच्या गाड्या घालून ठेवते. आजीने काढून ठेवलेले आहेत कपडे. आणि इकडं ओमचा आणि चिवताईचा अभ्यास चाललाय. ओमचा बघा, आणि इकडं ताईचा अभ्यास चाललाय आहे ना. पाहू शकता ताईचा अभ्यास चाललाय. ताई दाखव गं तुझं अक्षर किती सुंदर आहे. आमच्या ताईचं अक्षर बघा किती सुंदर आहे.
नाही, मी आता कस तरी काढलंय.
आज घर नाही नाही मन लावून अभ्यास करायचा. दाखव अजून.
किती छान अक्षर आहेत ताईचे. माझ्या माझ्या ताईचे अक्षर छान आहेत, पण कधी कधी येतो मुलांना कंटाळा अभ्यास करताना. छान आहे ताई, आहे ना ग ताई? ताई आणि आमच्या ओमच्या दाखवते. <laughs> लपत असू दे, कसे का असा ना, प्रत्येक जण प्रत्येक जण हुशार असतो असं नसतं बाळा.
हे नाही. कोणती
ओम आज थंडी नाही की सोन्या?
हा
हातातलं हे सॉक्स घातलं तू, हँड सॉक्स, हँड सॉक्सच म्हणतात का? मला पण नाही माहिती. बघू आता आमच्या ओमचे अक्षर असं काही नाही.
हे नाही हे नाही हे नाही अगं हे नाही आहे.
बघू दाखव कसे आहेत बघू तरी, मग कुणाचे ते?
ती
ओमचे पण अक्षर बघा. ए सुंदर येतात की ओम, दाखव.
हे नाही. अगं ती वेगळी आहे.
वेगळी आहे.
हा सगळं वेगळं आहे दोघी मराठीचे.
<laughs> बर दाखव, आहेत की छान बाळा. हे तुझे आहेत का?
बघितलं की
ए, सुंदर आहे की बघ. आहेत आहेत आहेत, येतात छान, हळूहळू येतात बाळा. हे शुद्ध लेखन लिहिलं का तू? सोड की बघू दे.
हे हे इथले.
हा येतात येतात, जोड शब्द वगैरे लिहिले. वर घ्या मोबाईल थोडासा,
बघा चाललंय आमच्या मॅडमच्या कपड्याच्या घड्या घालायच्या.
मग घेऊ दे ना घालून परत. उद्या काय होतं मला क्लासला जायचं, आज गेलो तिकडं रेखाबाईकडं, काय होतं मग परत हे असंच पडतात कपडे पोरं उद्या शाळेला.
हम्म. हम्म. हम्म.
ए मम्मी,
हम्म.
काय रे बाळा
तुला पप्पांनी चहा करायला सांगितलेला
ठेवलाय की बाळा चहा?
हम्म.
ओमला किती काळजी बघा तुमची.
आणि माझं हॉर्लिक्स.
हम्म.
आता नाही बाळा, आपण आता जेवण केलं का नाही रे? आता तुमच्या दाजींना चहा प्यायचा होता, तर त्यांना म्हटलं थांबा. आणि आज थंडी नाही आहे ना जास्त, आज थंडी नाही वाजत.
हम्म.
आणि दाजींना आता बरं वाटतंय बऱ्यापैकी, आहे का नाही?
हम्म. बरं आहे आता मला.
बरं वाटतंय ना?
हम्म.
बघा आपल्या नातेवाईकाच्या व्यतिरिक्त आणि माझ्या आई वडिलांच्या, तुमच्या आजी आबाच्या, बापूंच्या व्यतिरिक्त तुमच्यावर किती लोक प्रेम करतात.
पूनम.
आपली यूट्यूब फॅमिली आहे का नाही हो?
हम्म. हम्म. हम्म.
मम्मी,
काही असू द्या, नातं जवळचं असो किंवा लांबचं, ते आपल्याला रोज यूट्यूबला बघून बघून आपल्यावर किती प्रेम करतात. म्हणजे की आपल्या जवळचे पण इकडे आपल्याला रोजच्या रोज नाही का हे करत नाहीत, विचारपूस करत नाही. एवढी यूट्यूब फॅमिली आपल्याला विचारपूस करते, आहे का नाही?
हम्म. यूट्यूब फॅमिली विचारतो. हम्म.
जेव्हा पप्पा असे म्हणजे आज आजारी होते ना, तशी शांत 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 असं घर ना असं शांत वाटत.
पहिल्यांदा पप्पा पण शांतच वाटायचं, पप्पाचा आवाज नाही, कालवा नाही.
म्हणजे पप्पा सकाळी हा हा तसं म्हणजे असं ती सवय होती ना, तशी बंद झाली, आता ती चालू झाली.
हा
आता पप्पा म्हणजे ठणठणीत ते असं समजायचं.
ज्या वेळेस ज्या ज्या वेळेस म्हणजे नाही का तुमच्या दाजींनी मोठा आवाज केला ज्यावेळेस मोठ्या आवाजात बोलायला लागले का चिव लागी म्हणती मम्मी मला आता वाटते पप्पा बरे झाले तर अगं मोठ्याने बोलायला लागले. म्हणजे की दाजींचा डेंग्यू जास्त प्रमाणात होता, पण ते जे डॉक्टर आहेत ना आपले म्हणजे रोजच्या ह्याच्यामधले डॉक्टर म्हटले आपण गोळ्यावरतीच कवर करू. आणि खूप दिवसात ना दाजी आजारी पडले, असं नाही की दाजी सारखेच, म्हणजे मी पण नाही बरं का. म्हणजे आता तुम्ही मला बघता थोडंसं कणकणीवर के वगैरे असं येत असती, सर्दी पडसं होतच असतं, हे कॉमन आहे. पण डेंग्यू टायफॉइड असं काही नव्हतं. तर खरं तर डॉक्टरांनी पण छान सहकार्य केलं आहे का नाही.
हम्म.
मम्मा
आणि व मग आमचं घर जरा शांत झालं होतं, आता थोडंसं रिकवर होत आले.
मग आज आवाज वाढल्यावर सगळं कवर होत.
म्हणजे अहो तुमचा आवाज वाढला की असं वाटतं आमचं घर जाग्यावर आहे.
मम्मा अ मम्मा
हम्म.
तुमचा आवाज शांत झाला की असं वाटायला लागलं की आता काहीतरी शांत शांत झाले घर.
आई
हम्म.
काय ग बाळा?
आता आखून ठेवू का मग सकाळी करतो.
नाही आत्ताचा अभ्यास पूर्ण करायचा बाबा, आता नाही का अभ्यास कंप्लीट करायचा, मॅडम परत ओरडते तू.
मम्मी गणिताचं सकाळी करतो.
नको नको तू मग सकाळी मॉर्निंगला उशिरा उठतो मग तुला लय
बस चला आवरा आता मग काय.
नको मग
आवडते. चहा घेऊन येते ना,
चहा घेऊन ये.
मम्मी मला पाचला उठव.
आले चहा घेऊन. हा
पाच तसंच मला मला मग मी कायमच पण ठेवू
तू सकाळी लवकर उठत नाही,
पाणी वाढून.
आत्ताच कंप्लीट कर अभ्यास, मग सकाळी तुला परत
अगं एका विषय एका विषयाचं सकाळी करतो, मराठीत आताच लिहून टाकतो.
काय ग सोन्या, मग तू उशिरा उठतो, थंडीचे दिवस आहेत.
नाही मला थोडं पण टाक.
तोंडाव नाही बाबा, तू उठवायला तुला लय वेळ लागतो. आणि परत मला मग मग ते अलाराम लावून ठेवतो मोबाईला.
अर्धा तास त्यातच. पाच वाजता उठवलं ना भावाला, भाऊ सातलाच बघ.
आणि नाही नाही भावाला अलाराम लावून ठेवतो पाटपासूनच, सहा वाजल्यापासून चार पाट चार.
मम्मी त्याला रोज रनिंगला घेते, हीच माझं म्हणजे त्याचं.
हा आणि सकाळी मग तुला परत रनिंगला वगैरे जायचं असतं ताई बरोबर.
हा मग मी कितीला पाचला उठलो ना.
नको बाई एवढे लवकर उठ नाही ग सोने उठणं.
ए, मला
<laughs> नाही बघा कसं चालेल.
मला मी झोपतो मग आता.
नको झोपू, चल तुला दूध चहा घ्यायचंय ना.
मला सकाळी उठव पाचला.
ना बाबा आपण बुवा अभ्यास प्रत्येक वेळेनुसारच झाला पाहिजे का नाही बाला?
एक विषय एक विषयाचा करतो.
नको ग बाई, वेळानुसार अभ्यास करणं गरजेचं आहे.
मम्मी ऐक,
आता कंप्लीट कर, सकाळी थोडंसं लेट उठलं ना तरी चालतं.
मम्मा मला पण लय कंटाळा आलाय, हात दुख.
हो ना बाबा, आज तुम्हाला फिरवायला नेलं का नाही, मावशीच्या घरी नेलं का नाही? मग थोडंसं आपल्या कामा वेळेत करायची बाबा.
मी दोन पेज लिहिले माझा. ओ ही बघ
आहे पण आता अभ्यास आपल्याला मोठं व्हायचं, काहीतरी करायचं म्हणलं नको करायला.
मम्मी मी आता सगळी गणित करतो, पाच गणित सकाळी करतो.
बोला. <laughs> हो काय करायचं पप्पाला विचार बाबा, परत पप्पाचं लय.
पाच पाच पप्पा आता सगळी गणित करतो, पाच करू का सकाळी मग? ते पटापटा करून घेतो.
आता व्यवस्थित कर काळजीपूर्वक. चल मी चहा आणते.